बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
यश मिळवायचं असेल तर परिस्थितीचे भांडवल न करता संघर्ष करावा लागतो. याचे जिवंत उदाहरण म्हणजे कोल्हापुरातल्या उद्यमनगरमधील प्राची मनोहर लाखे. प्राचीने बालपणातच वडिलांचं छत्र गमावलं, यानंतर झालेला आईचा अपघात, अशा अनेक कठीण परिस्थितींना तिला सामोरं जावं लागलं. पण कधीही रडायचं नाही तर लढायचं ही गाठ तिनं मनाशी बांधली होती. प्राची अत्यंत खडतर परिस्थितीतून वाट काढत एका पेट्रोल पंपावर काम करू लागली. काम करत आपल्या जीवनाची वाट शोधली. मात्र तिचे खरं कौतुक आत्ता होते, कारण तिने दिलेल्या बारावीच्या परीक्षेत तब्बल पंच्याहत्तर टक्के गुण मिळवत प्राचीनं आजकालच्या नव्या पिढीसाठी एक आदर्श घालून दिलाय.
म्हणजे मला खूप छान वाटत आहे. हा सुवर्ण दिवस माझ्या आयुष्यात आला म्हणून आमच्या घरात काल पा परवापासून दिवाळीसारखंच वातावरण झालं होतं. म्हणजे सगळी खूप आनंदी होती, खूप छान वाटत होतं. आईच्या डोळ्यातून अश्रू आले होते. परत खूप असे मीडियावाले आलेले होते घरी, त्याचबरोबर माझ्या आईसाहेब पण होत्या, म्हणजे माझ्या वर्ग शिक्षिका. पण खूप छान वाटलं मला.
प्राचीच्या वडिलांचं निधन तिच्या जन्मापूर्वी झालं होतं. त्यानंतर मोठ्या बहिणीचं एका आजारानं निधन झालं. त्यामुळे तिच्या आईवर घरची संपूर्ण जबाबदारी आली होती. प्राचीची आई घर घर धुनी भांडी करून आपल्या मुलीला वाढवत होती. पण संकटानं जणू ठरवलंच होतं प्राचीचा पाठलाग करण्याचा. घरात सगळं सुरळीत चालू असतानाच प्राचीच्या आईचा अपघात झाला आणि प्राचीचं सगळं आयुष्यच पालटलं. आईच्या अपघातानं आर्थिक परिस्थिती अधिकच बेताची झाली. घरात ना बहीण, ना भाऊ, ना वडील, पण तिनं परिस्थितीला शरण न जाता तिनं लढायचं ठरवलं आणि घरची संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. उद्यमनगर येथील पेट्रोल पंपावर प्राचीनं सकाळी अकरा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत काम करायला सुरुवात केली. मात्र या सगळ्या कामातही तिने तिच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं नाही.
ती सकाळी महाविद्यालय आणि दुपारनंतर पेट्रोल पंपावर काम असा तिचा दिनक्रम सुरू ठेवला आणि जसा कामातून वेळ मिळत असे तेव्हा ती पेट्रोल पंपावरच अभ्यास करत असे. तिच्या मेहनतीचं यश म्हणूनच ती मेन राजाराम कॉलेजमध्ये कला शाखेत शिकत असतानाच बारावीत पंच्याहत्तर टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाली.
घरची परिस्थिती म्हटले तर माझे वडील मी जन्माच्या अगोदरच वारले होते. त्यानंतर माझं पालनपोषण माझ्या आईनेच केलं. आई, मी, म्हणजे म्हणायला गेलं तर परिवार आमचा खूप मोठा आहे तसा, पण ते म्हणतात ना, लेकीला आईशिवाय कोणी नसतं, त्या पद्धतीने आहे आमचं. म्हणजे माझ्या आईचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे आईच्या हाताला पस्तीस टाके असल्यामुळे आत्ता मम्मीला काम होत नाही. त्यामुळे मग घरचा घर चालवणं म्हणजे अवघड व्हायचं मम्मीला, म्हणून मी ठरवलं की काम पण करायचं आणि शिक्षण पण घ्यायचं.
प्राचीने आपल्या I P S ऑफिसरचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक क्षण उपयोगात आणत खूप मेहनत घेतली आणि अभ्यास देखील केला. जिद्द होती काहीतरी करून दाखवायची. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संघर्ष करणाऱ्या मुलीला अखेर तिच्या जिद्दीचं फळ मिळालं.
किती वर्ष काम करताय?
मी तीन वर्ष झालं काम करते, म्हणजे दहावीची परीक्षा दिल्यापासून काम करते.
बारावीचे एक्झाम, पेट्रोल पंपावर दिवसभर काम, कशा पद्धतीचा अभ्यास केला?
म्हणजे आमच्या मॅडमांनी एक छोटीशी ट्रिक मला सांगितलेली होती की संध्याकाळी गेल्यावर वाचन करायचं आणि छोटे छोटे नोट्स घे घेऊन जिथे काम करतेस तिथेही तुझं दिवसभर रिव्हिजन होईल. मग त्या पद्धतीने मी अभ्यास करत होते. छोटे छोटे नोट्स खिशातून घालून घेऊन यायचे आणि दिवसभर रिव्हिजन असायची.
बारावी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स कशामधून शिकलात?
आर्ट्समध्ये.
आर्ट्स. भविष्यात पुढे काय व्हावं असं वाटतंय?
मला I P S officer व्हायचं आहे.
I P S officer व्हायचं आहे.
होय.
अ, जी मुलं अ, जी गरीब आहेत, कष्ट आहेत, जे जे हालाकीची परिस्थिती आहे, त्यांना काय आव्हान सांगशील?
एवढंच सांगेन की परिस्थिती कशीही असो, जिद्द सोडली नाही पाहिजे.
तिथे सोडले नाही पाहिजे.
होय.
आज प्राची लाखे हे नाव केवळ तिच्या परिसरातच नव्हे तर समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण बनलंय. मात्र हे केवळ उदाहरण न घेता प्राचीसारख्या अनेक मुली शिक्षणापासून वंचित आहेत. त्यांना आधार म्हणून समाजातील प्रत्येक दानशूरांची गरज आहे. प्राची ही त्यातील एक असून तिला पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. म्हणून समस्त कोल्हापूरवासियांनी आणि शासनानं तिला मदतीचा हात द्यावा असे आवाहन प्राचीच्या शिक्षकांनी केलं आहे.